सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे, सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे.
आमचे मार्गदर्शक सन्माननीय नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांची Maharashtra राज्याच्या जलसंपदा मंत्रीपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक कृषी उत्पन्न बाजार समिती राहाता, जिल्हा अहमदनगर. श्री ज्ञानेश्वर आबा गंगाधर गोंदकर पाटील सभापती, श्री अण्णासाहेब भाऊसाहेब कडू पाटील उपसभापती, श्री सुभाष पंढरीनाथ मोटे प्रभारी सचिव. संचालक मंडळ श्री बाबासाहेब पोपटराव शिरसाट पाटील, श्री दत्तात्रय विठ्ठलराव गोरे पाटील, श्री राहुल मच्छिंद्र धावणे पाटील, श्री सुभाषराव तुकाराम गायकवाड, श्री विजय उर्फ राजेंद्र बाबूराव कातोरे पाटील, श्री दिलीपराव विश्वनाथ गाडेकर पाटील, श्री संतोषराव लक्ष्मणराव गोरडे पाटील, श्री राजेंद्र भागवत धुमसे पाटील, श्री ज्ञानदेव नारायण चौधरी पाटील, श्री जालिंदर दगडू गाढवे पाटील, श्री शांताराम सोपानराव जपे पाटील, श्री बाबासाहेब साकरुजी कांदळकर पाटील, श्री निलेश कानी बावके पाटील, सौ रंजनाताई सोन्याबापू लहारे पाटील, सौ मीनाताई भीमराज निर्मळ पाटील, श्री सचिन फकीरा कानकाटे. सर्व शेतकरी, व्यापारी, हमाल, मापाडी व कर्मचारी वृंद.